नमस्कार, आपण पाहता JN news. पाहूया सविस्तर बातमी. भरत शेठ गोगावले यांच्यासारखे असंवेदनशील मंत्री हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये हे राज्याचं दुर्दैव. गणीमुल्ला, जत प्रतिनिधी. रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यासारखे असंवेदनशील मंत्री हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत, हे राज्य शासनाचं दुर्दैव असल्याची टीका युवक काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस गणीभाई मुल्ला यांनी केली आहे. रोजगार हमी योजनेचे मंत्री जत तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. जत तालुक्यातील करजगी येथील चिमुरड्या मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला. मानवी पाशाला काळीमा फासणारी घटना घडली. या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली होती. त्या नराधमाला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी अशी जत तालुका वासियांची नव्हे तर जिल्हावासियांची मागणी असून राज्याच्या मंत्रिमंडळातील एक जबाबदार मंत्री तालुक्याच्या दौऱ्यावर येऊन पीडित कुटुंबियांची भेट घेत नाही हे सर्वात मोठं दुर्दैवाची गोष्ट असून विशेष म्हणजे रोजगार हमी योजनेचे मंत्री भरत शेठ गोगावले हे सख्ख व उमदी ठिकाणी भेट दिली, मात्र काही किलोमीटर अंतरावर असलेल्या करजगी येथे जाऊन पीडित कुटुंबाची भेट घेतली नाही. यापेक्षा दुर्दैव कोणाचं असेल? भरतशेठ गोगावले यांना जनतेचे नाही तर चांगले खाते मिळावे, पालकमंत्रीपद मिळावे यासाठी त्यांची धडपड सुरू आहे. असे मंत्री राज्याचा कारभार काय करणार असा सवाल जिल्हा युवक काँग्रेसचे सरचिटणीस गणीभाई मुल्ला यांनी केला आहे.